नमस्कार मित्रांनो, साहेब दादा ताई एक व्हा, झाले तर गंगेला मिळू द्या. राष्ट्रवादीच्या एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर एकदा या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाची चर्चा अधूनमधून होत असते. अनेक कार्यकर्त्यांनी यापूर्वीच ही भावना बोलून दाखवली आहे. यावरूनच शरद पवार यांनी मध्यंतरी केलेल्या वक्तव्यावरून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात याची घोषणा केली जाईल असे दावे केले जात होते. मात्र ती फेल ठरली. असं असलं तरी नागपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वतीने आयोजित करण्यात आलेल्या चिंतन शिबिर परिसरात लावण्यात आलेल्या एका भल्या मोठ्या फलकावर दोन्हीकडेच्या राष्ट्रवादी काँग्रेसची एकत्रीकरणाची आशा कायम असल्याचं दिसून येत आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे चिंतन शिबिर नागपूरमध्ये घेण्यात आले. या शिबिरात पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादीचे सर्व मंत्री, खासदार, आमदार यांच्यासह सुमारे 550 प्रतिनिधी उपस्थित होते. हे चिंतन शिबिर सुरू असताना साहेब दादा ताई महाराष्ट्रासाठी एक व्हा, या झाल्या गेल्या गंगेला मिळू द्या हे फलक सर्वांचं लक्ष वेधून घेतले. राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस राजू घुगे आणि दिनेशचंद्र हुलवडे यांच्यात फोटोसह हे पोस्टर लावण्यात आलं आहे. यावर आम्ही आहोत सदैव तुमच्या सोबत, पण यासाठी तुम्हाला एकत्र पाहायला आवडेल. झाले गेले गंगेला मिळू द्या, माझ्या देशासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या राष्ट्रवादीसाठी तुम्ही एकत्र या अशी हात जोडून विनंती याद्वारे करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात उपस्थितीत राहिलेले सर्व मंत्री, खासदार, आमदार व पदाधिकारी यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्यासोबत काम केले आहे. आजही काका पुतणे वेगळे झाल्याची खत व्यक्त केली जात आहे. अजित पवार यांनी महायुतीत सहभागी होण्याचा निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शकले झालेत. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात लढली. कायदेशीर लढाई आणि आमदारांच्या संख्याबळांच्या आधारावर पक्ष आणि पक्षाचे चिन्ह अजित पवार यांच्याकडे गेले. शरद पवार यांनी दुसऱ्या नावाने पक्षाची नोंदणी केली. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस कधीतरी एकत्र येईल याची आशा आजही अनेकांना आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.